बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत बाळराजे गाटे यांचा अर्ज दाखल. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी आज ग्रामपंचायत मतदारसंघातून माजी सरपंच बाळराजे गाटे यांनी राऊत गटातर्फे आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी गाटे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निवडणुकीला ग्रामपंचायत मतदारसंघात विशेष महत्त्व आहे, कारण राऊत गटाचे इथं लक्षणीय प्राबल्य आहे. अर्ज दाखल करताना वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, बाळासाहेब कापसे, पप्पू टेकाळे, नानासाहेब धायगुडे, रमेश बापू सातपुते, गाढवे सर, सचिन बुरगुटे, रणजित महानवर, संतोष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना बाळराजे गाटे म्हणाले, आमदार राजाभाऊ राऊत यांनी दाखवलेला विश्वास माझ्यासाठी मोठा सन्मान आहे. मी त्यांच्या सांगितलेल्या धोरणानुसारच काम करणार आहे. राजाभाऊ राऊत हे जे काही निर्णय घेतील तो मला पूर्णपणे मान्य असेल. ग्रामपंचायत विविध पातळ्यांवर गाटे यांनी गावाच्या विकासासाठी कामं केली आहेत. त्यांची ओळख एक प्रामाणिक, कार्यक्षम आणि लोकांमध्ये मिसळणारे नेते म्हणून आहे. दहा वर्षांपासून सारोळे ग्रामपंचायतवर त्यांची सत्ता आहे. युवा वर्गात युवा वर्गात गाटे यांची मोठी लोकप्रियता असल्यानं त्यांना उमेदवारी मिळाल्यास तरुण पिढीत चांगला संदेश जाईल असं स्थानिक कार्यकर्त्यांचं मत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गाटे परिवारानं आमदार राऊत यांच्याशी निष्ठा आणि एकनिष्ठता जपली आहे. प्रत्येक निवडणुकीत त्यांनी राऊत गटासाठी सक्रिय काम केलं असून विधानसभा निवडणुकीत तालुक्यात दुसऱ्या क्रमांकाचे लीड मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता. या सर्व पार्श्वभूमीवर माजी आमदार राजाभाऊ राऊत आगामी निवडणुकीत गाटे यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक विचार करतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. ग्रामपंचायत मतदारसंघात यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच उत्साह आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय.